हो, अनेक भक्तांचा असा ठाम विश्वास आहे की दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्रत्यक्ष स्वरूपात अनुभवायला मिळते. हे प्रत्यक्ष येणे म्हणजे देहाने येणे नव्हे, तर त्यांची शक्ती, उपस्थिती, आशीर्वाद आणि संकेत भक्तांना अनुभवायला मिळतात. दत्त जयंतीला स्वामी समर्थ प्रत्यक्ष येतात असे का मानले जाते? दत्त संप्रदायात असा विश्वास आहे की या दिवशी गुरुतत्व सर्वात बलवान असते. स्वामी समर्थ हे दत्तावतार मानले जातात, त्यामुळे त्यांची कृपा विशेष प्रमाणात कार्यरत असते. अनेक भक्तांना या दिवशी दर्शनासारखे स्वप्न, मनाला शांती, कामात अचानक मार्ग, समस्येचा उपाय, मंदिरात दिवा, शिळा, सुगंध, घंटानाद यांसारखे संकेत मिळतात आणि तेच स्वामींचे आगमन मानले जाते. स्वामी कधीच दूर नसतात. भक्त भावाने हाक मारली की ते तिथेच असतात. विशेषतः दत्त जयंती, गुरुवार, पौर्णिमा या दिवशी त्यांचे आशीर्वाद जास्त प्रमाणात जाणवतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.